नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी कसे आहात? बरे आहात ना? मस्त खा आणि मस्त राहा. तर आज आहे अमावस्या. तर अमावस्याच्या दिवशी लातूर जिल्ह्यातील शेतकरी काय करतात, आज कोणता सण साजरा करतात, कसा करतात हे तुम्हाला मी थोडक्यात माहिती देते. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मी आज सांगणार आहे की आज तीस तारीख आहे. तर लातूर जिल्ह्यामध्ये हा सण अमावस्येचा सण, वेळ अमावस्या हा सण खूप मोठ्या प्रमाणात उत्सवात केला जातो हा सण. तर लातूर जिल्ह्यातील सीमावरील जे शेतकरी आहेत ते पण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात आजचा सण. तर शेतामध्ये जाऊन कडप्याची पेंड जी असते त्याची कोप केली जाते. कोप केल्यानंतर देवाची पूजा केली जाते. मातीचे काही देव बनवतात, त्यामुळे त्याची पूजा केली जाते आणि धरणी माताला ते पण प्रतिज्ञा करतात की माझ्या शेतामध्ये धान्य खूप मोठ्या प्रमाणात लाभू दे, अशा प्रकारे प्रार्थना करतात देवाकडे. आणि त्यानंतर मग जेवण्यासाठी पण खूप मोठ्या प्रमाणात जेवण्यासाठी पण खूप असतात वेगवेगळ्या जेवण्यासाठी प्रकार. तर ते जेवणाचे प्रकार काय आहेत ते तुम्हाला थोडक्यात सांगते. जेवणासाठी भजी असते, भाकरी असते आणि आंबील आणि आंबील आणि खीर असते. तर भजी ही वेगवेगळ्या भाज्यापासून बनवली जाते आणि रोडगा, भाकरीला रोडगा म्हणतात, रोडगा, भजी रोडगा आणि आंबील आणि खीर असे प्रकारे असतात जेवण जेवणाला. तर हा सण ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक आनंदी साजरा करतात. सकाळपासून म्हणजे दहा अकरा बारा वाजल्यापासून ते पाच सहा वाज सहा वाजेपर्यंत लोक शेतामध्ये असतात आणि एन्जॉय करतात. जेवणं वगैरे, झोके खेळणं आणि खूप खूप एन्जॉय करतात. आणि आजूबाजूला जे कोपी असतात त्यांच्याकडे पण जातात आणि इकडे पण इकडचे पण तिकडे जातात आणि जेवण करायला आणि खूप खूप मजा येते. हसून खेळून दिवसभर कसा जातो ते कळणार नाही. खूपच खूपच त्या दिवशी आनंदी होतो मन. आणि हा सण ना खूप खूपच भारी असतो. असं वाटतं की हा सण रोजच असावा. मी लहानपणी एन्जॉय करायची, पण मी दरवर्षी पण जाते गावी. मी माझं तिकडे माहेर आहे लातूर, मी पण जाते गाव गावी, पण यावर्षी काही निमित्त मला जाणं झालेलं नाही. तर मी पण खूप एन्जॉय करते आणि मी मैत्रिणीकडे पण जाते, एन्जॉय करते, तिकडे पण झोके खेळायला जाते, जेवण जेवण करायला जाते. तर अशा प्रकारे एन्जॉय करतो आम्ही हा सण. लातूर भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हा सण आहे. तर तुम्हाला माझी माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाय, धन्यवाद.